प्रश्न 1. 6 महिन्यांनंतर पारूचा सोनल चव्हाण म्हणून एंट्री म्हणजे नेमकं काय घडलंय? उत्तर: अरे, ही तर मराठी मालिकांच्या इतिहासातील रिबर्थ नव्हे तर रिब्रँडिंग आहे. पारू जणू एखाद्या फॅशन शोमधून नाही तर थेट मॅकोव्हरच्या नरकातून परत आली. 6 महिन्यांत ती गावातली भोळी पारू ते ग्लॅमरस सोनल झाली, म्हणजे डिझायनर कपडे, इंग्रजी उच्चार आणि अहिल्याच्या अहंकारावर थेट लाथ. पुढे ती फक्त आदित्यच्या प्रेमासाठी नाही, तर अहिल्याच्या सेल्फ रिस्पेक्ट ला चिरडण्यासाठी आली असं दिसतंय. पण लक्षात ठेवा, या सोनलच्या ग्लॅमर मागे अजूनही तीच पारू आहे जी भावनिक क्षणी डोळ्यातून झऱ्यासारखी वाहते. प्रश्न 2. अहिल्याचं पारूच्या या बदलावरचं रिॲक्शन इतकं शॉकिंग का आहे? उत्तर: कारण अहिल्याला पहिल्यांदाच मिरर दाखवण्यात आलंय. पारू जी तिला भिकेत मिळालेली सून वाटत होती, ती आता तिच्याच लेव्हलवर उभी आहे. अहिल्या म्हणजे तो जुना राजा ज्याचं सिंहासन कोणीही पुसायला जात नाही, पण आता ती पारू क्लास, कॅलिबर आणि कॉन्फिडन्स घेऊन आली. भविष्यात अहिल्या आणि पारू यांचं मदर इन लॉ विरुद्ध मॉडेल डॉटर इन लॉ युद्ध होणार हे नक्की. आणि ते युद्ध TRP ला आकाशात नेईल. प्रश्न 3. आदित्य पारूला सोनल म्हणून पाहून एवढा हादरलाय का? उत्तर: कारण त्याला वाटलं होतं पारू गेली म्हणजे त्याचं शांत आयुष्य सुरू होईल. पण नाही, आता ती परत आली आणि त्याच्याच आयुष्याला फॅशन रनवेवरचं वॉक ऑफ बनवायला. आदित्यचं मन म्हणजे कायम फ्रेश फ्रूट सॅलड, कोणावर प्रेम आहे हे त्यालाच समजत नाही. भविष्यात आदित्य पुन्हा पारूवर प्रेम व्यक्त करेल, पण यावेळी सोनलच्या शर्तीसोबत, मला प्रेम हवंय, दया नाही. आणि तेव्हाच आदित्यची दुनिया पुन्हा हादरेल. प्रश्न 4. श्रीकांतचा या सगळ्यात नेमका रोल काय आहे? तो नायक आहे की फक्त साईडकिक? उत्तर: श्रीकांत हा मालिकेचा व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिन आहे. सगळं बघतो, पण काहीच करीत नाही. तो अहिल्याला समजावतो, पण स्वतःचं लॉजिक त्यालाच समजत नाही. भविष्यकाळात श्रीकांत पारूच्या बाजूने उभा राहील आणि तीच त्याची रिडेम्पशन आर्क असेल. पण प्रेक्षक म्हणतील, भाऊ, आता थोडं तरी डायलॉग डिलिव्हरी सुधारा. प्रश्न 5. पारूने प्रॉपर्टीचे पेपर्स जाळले, ही गोष्ट इतकी इमोशनल का वाटली? उत्तर: कारण त्या सीनमध्ये भावनांचं आणि लॉजिकचं कॉम्बिनेशन अगदी टीव्ही सिरियल स्टाईल होतं. पारूने पेपर्स जाळले म्हणजे ती संपत्ती नाकारते, पण TRP स्वीकारते. तो क्षण म्हणजे स्वतःचं अस्तित्व जाळून नवीन पारू जन्माला आणणं. आणि हेच तिच्या सोनल अवताराचं बीज आहे. पुढे ती त्या पेपर्सच्या राखेतूनच स्वतःचं साम्राज्य उभं करेल आणि अहिल्याचा प्रॉपर्टी प्लॅन राखेतच जाईल. प्रश्न 6. दिशा आणि दामिनीच्या मनात एवढं विष का आहे पारूविषयी?
उत्तर, कारण दोघींचा राग म्हणजे असफल ब्युटी पार्लर कॉम्प्लेक्स. पारू सुंदर आहे, चांगली आहे आणि सगळ्यांचा लाडकी आहे. आता सोनल म्हणून ती आलीय म्हणजे दिशा, दामिनींची TRP खालचीच. लवकरच या दोघी पारूविरुद्ध कट रचतील, पण यावेळी पारू साड्या नव्हे, सीन फाडेल. प्रश्न 7. पारूने अहिल्याच्या विरोधात आता बदला घ्यायचं ठरवलंय का? उत्तर, थेट नाही, पण स्टाईलमध्ये नक्की. पारूचा बदला म्हणजे थंड कॉफीसारखा, हळूहळू पण जबरदस्त. ती अहिल्याच्या प्रत्येक स्वप्नावर आपलं नाव कोरते. पुढे ती अहिल्याच्या कंपनीतच पार्टनर बनेल आणि म्हणेल, माझं नाव सोनल आहे, पण सूड पारूचा आहे. प्रश्न 8. प्रेक्षकांना आता पारू सोनलवर सहानुभूती आहे का की शंका? उत्तर, दोन्ही. काही प्रेक्षक म्हणतात पारू बरोबर आहे, तर काही म्हणतात ही सोनल खूप बदलली. पण खरी गंमत म्हणजे मालिकेच्या लेखकांनी पारूचं व्यक्तिमत्व एवढं कॉम्प्लेक्स केलंय की ती सध्या मराठी सिरियल्सची मायरा शर्मा बनलीये. प्रश्न 9. अहिल्याने कमिशनरला फोन करून पारूला शोधायला सांगणं म्हणजे काय मेसेज देतं? उत्तर, की अहिल्या कंट्रोल फ्रीक आहे, तेवढंच. पारू गायब झाली की अहिल्याला वाटतं सगळं जग तिचं आहे आणि मुंबई पोलीस फक्त तिच्या ऑर्डर्स घेतात. पण यावेळी पारू सापडणार नाही, कारण तीच स्वतःचं नाव, ओळख आणि नशीब बदलून सोनल बनलीये. प्रश्न 10. पुढे काय होणार? पारू आणि आदित्य पुन्हा एकत्र येतील का? उत्तर, हो पण नाही. हे मराठी सिरियल विश्व आहे, इथे प्रेमसुद्धा 3 ॲक्ट्समध्ये मिळतं. सुरुवातीला भावनिक भेट, मग अहिल्याचा विरोध आणि शेवटी एखाद्या फॅशन शोमध्ये लव्ह कन्फेशन. पण यावेळेस पारू सोनलच्या रूपात त्याच्याकडे परत येईल, तिच्या अटींवर, तिच्या शानमध्ये. आणि शेवटी अहिल्याच्या डायलॉगवर पडदा पडेल, ही पारू नव्हे, माझी सून सोनल आहे.